जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यामध्ये आज मराठ्यांचं वादळ महासागरामध्ये. जरांगे पाटलांनी दिलाय सरकारला इशारा. महाराष्ट्र सरकारसह देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनाही फुटला या सभेने घाम. जरांगे पाटलांनी दिलाय सर्वात मोठा इशारा. नेमकं काय घडलं आजच्या सभेमध्ये? हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी होत असतानाच जरांगे पाटील नेमकं काय म्हणाले, या व्हिडिओच्या दृष्टिकोनातून मित्रांनो बघूया पुढे सविस्तर अपडेट. समोर पाहताय की मराठ्यांचं वादळ आज बीड जिल्ह्यामध्ये धडकलं. आज शेवटची सभा या ठिकाणी पार पडली. मात्र या सभेमध्ये तब्बल 8 तास जरांगे पाटलांची या स्टेजपर्यंत येण्यासाठी त्यांना रॅलीसाठी उशीर लागला आणि 8 तास मराठे याच ठिकाणी थांबले होते. जणू काही या ड्रोन कॅमेऱ्यात देखील मराठ्यांचं हे वादळ सामावत नाही अशी गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच हे अग्निमोहनासारखं मराठ्यांचं वादळ मुंबईत साधारणतः 20 जानेवारीपासून जरांगे पाटील आझाद मैदानावरती मराठ्यांचं उपोषणासाठी ते बसणार आहेत. त्यामुळे मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही आणि मला सपोर्ट करण्यासाठी महाराष्ट्रातील मराठी मुंबईला येतील असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे सरकारने या सभेचा दसून येणारी 20 रेकॉर्ड ब्रेक महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असेल. धन्यवाद. जय हिंद.